सोनूश पप्पा.
आ?
काय करू राहिले?
झाडून काढ राहिला.
लय क्रिकेट करवायचंय का तुम्हाला? नाही बॉल खेळायची हौस आली वाटतं.
अगं, बॉल बॉल खेळायला आणि क्रिकेट करवायला मला फुरसत तर झाली पाहिजे थोडीशी.
मग नीट झाडून काढा ना.
हा, नीटच काढ राहिलो मग.
असं शिकवलं तुमच्या माईने तुम्हाला?
माय माईला माहित होतं का लग्न झाल्यावर मला झाडून काढणं पडेल?
झाडा झाडा, नीट झाडा.
हा.
अहो सोनूश पप्पा, काय झालं?
ही तुझी शाळाची टीसी आहे.
मग रडू काऊन राहिले?
शाळेतील वर्तणूक अतिशय चांगली, शांत स्वभाव, अभ्यासात अतिशय हुशार.
हा.
या मास्तर लोकांच्या का गोळ्या संपेल होत्या करू का दारू पिऊन टीसी दिली आहे ना? मला विचारा म्हणा मला, तू किती हुशार आहे, किती शांत स्वभाव आहे.